केलं.
यवतमाळ नगरपालिका क्षेत्रातील आर्णी रोड स्थित हा नाला असो, यवतमाळ शहरातल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या या छोट्या छोट्या नाल्या असो, यवतमाळ नगरपालिकेच्या वतीने कुठल्याच प्रकारची स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली नाही. एकीकडे नगरपालिका दावा करते की स्वच्छता मोहीम आटोपली आहे, मान्सून तोंडावर येऊन ठेपला आहे, परंतु संपूर्ण नाल्यामध्ये घाणेचं साम्राज्य या यवतमाळ शहरामध्ये आहे. एकीकडे रस्त्याची डागडुजी होऊन नाही, जे चांगले रस्ते आहेत त्या रस्त्यावर डांबरीकरण केल्या जात आहे, जे रस्ते वर्षानुवर्षे खड्डे पडलेले आहे, ज्यामध्ये पावसाळ्यात अपघात होण्याची शक्यता आहे, अशा रस्त्यांना मात्र नगरपालिका कोणत्याच प्रकारचं लक्ष देत नाही. एकी एकीकडे नाल्यामध्ये बेश्रमाचे झाड वाढत आहे आणि दुसरीकडे निर्लज्जपणाचा कळस नगरपालिका यवतमाळ गाठत आहे. मी या ठिकाणी यवतमाळ नगरपालिकेला आज निवेदन देऊन मनसेच्या वतीनं इशारा दिलेला आहे की यवतमाळवरील नगर जे नाले आहेत त्या नाल्यावरचं सर्व अतिक्रमण त्वरित दूर करावं, यवतमाळ शहरामध्ये मान्सूनपूर्व स्वच्छतेची कामे पूर्ण हातात घ्यावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यवतमाळकर जनतेच्या घामाचा जो पैसा आहे तो घामाचा पैसा कोणाच्या घाशात चालला याचा शहानिशा होण्यासाठी यवतमाळ शहराच्या स्वच्छतेचं पूर्ण ऑडिट करण्याची मागणी मनसेच्या वतीनं मी आज इथे केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जर या सर्व स्वच्छतेच्या स्वच्छतेवर जर नगरपालिकेच्या वतीने उपाययोजना झाली नाही तर मनसे हा सर्व शहरातला कचरा गोळा करून नगरपालिका सी ओ यवतमाळच्या दालनात फेकेल असा इशारा मी या ठिकाणी देत आहे.